आणि तयार आहे इथे आपला खाण्यासाठी घरच्या घरी बनवलेला खुसखुशीत समोसा. समोसा म्हटलं की सगळ्यांना खूप अवघड रेसिपी वाटते. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण इथे समोशाची रेसिपी बघणार आहे, तेही घरच्या घरी आणि छान खुसखुशीत जसा बाहेर मिळतो त्याच चवीचा समोसा आज आपण इथे बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे समोसा बघणार आहे. त्यासाठी बघा मी एका ताटामध्ये दीड वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालणार आहे. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून घेतली आहे. हा घरी बनवलेली ही पावडर आहे. जिरं थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आणि त्याला मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करून ही पावडर बनवून ठेवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा हातावर घेऊन थोडासा क्रश करून आपल्याला याच्यामध्ये ओवा घालायचा आहे. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. आता आपल्याला साजूक तूप घालून घेतल्यानंतर हे सुके जिन्नस छान मिक्स करून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. पाणी घालताना एकदम घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मळून मळून छान भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे पीठ आपलं छान भिजवून घेताना पाणी आपण कमी, अगदी दोन दोन चमचे पाणी घालून आपण मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ, कारण आपल्याला समोसा बनवण्यासाठी पातळ पीठ करायचं नाही आहे, अगदी थोडंसं जाडसर घट्टसर पीठ ठेवायचं आहे. अशा पद्धतीने छान आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आता हे मी बाजूला ठेवून देते आणि आपल्याला जे स्टफिंग करायचं आहे त्याची तयारी आपण करून घेऊया. त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा धने घालून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं घालून झाल्यानंतर याच्यामध्ये मी बडीशेप आणि पाच ते सहा काळी मिरी या प्रमाणात हा मसाला छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा मसाला भाजत असताना मंद आचेवर आपल्याला हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. अगदी त्याचा सुगंध अप्रतिम पसरतो. बडीशेप आणि जिरं भाजल्यानंतर छान अप्रतिम सुगंध येतो. आपल्याला हे अगदी एक ते दोन मिनिटभर याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला खलबत्त्यामध्ये टाकून छान त्याची पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान मसाला आपला छान भाजून झालेला आहे. आता हे जिन्नस मी खलबत्त्यामध्ये काढून घेते आणि याची पावडर करून घेते. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला जो सुका मसाला आहे तो रेडी झालेला आहे. आता ते मी बाजूला ठेवून दिलं आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा छान गोल्डन रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवं वाटण घालायचं आहे. आता याच्यामध्ये लसूण, आलं आणि हिरवी मिरची बारीक वाटून घेतलेली आहे. जाडसर ठेवायची आहे वाटताना, पाण्याचा वा वापर केलेला नाही आहे. पाणी न घालताच त्याला बारीक मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं जी अशी तोडून घालायची, त्याने खूप छान स्वाद येतो या भाजीला. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत, हे भाजलेले शेंगदाणे आहेत, त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. वरची फोलपटं हाताने काढून टाकायची आणि ज्या पाकळ्या असतील त्या घ्यायच्या आहेत. आणि साधारण चार ते पाच मीडियम आकाराचे, मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, ते आपल्याला अशा पद्धतीनं स्मॅश करून याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हा शिजवलेला बटाटा स्मॅश करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सगळे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी याच्यामध्ये अर्ध्या चमचा हळद घालून घेते. त्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये गरम मसाला घालते, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा साखर घालून घ्यायची आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला फ्रोझन मटार घालायचं आहे. अगदी पाववाटी फ्रोझन मटार घालून घेतलेला आहे इथे. आणि आपल्याला हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला त्यासाठी मी इथे जे पावभाजीचं स्मॅशर असतं, पोटॅटो स्मॅशर, त्यांनी मी याला छान स्मॅश करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले सगळे जे मसाले आहेत ते म बटाटा आणि आपल्या मटारबरोबर एकजीव होतील आणि छान आपल्याला हे स्टफिंग तयार करता येईल. अशा पद्धतीनं छान स्मॅश करून घ्यायचं आहे. हे स्मॅश करत असताना आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. मंद आचेवर गॅस ठेवून आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपल्याला हे स्टफिंग मिक्स करून कोथिंबीर मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. मी आता हे काढून घेते स्टफिंग, सुगंध अप्रतिम येतोय. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग काढून झाल्यानंतर थंड होण्यासाठी बाजूला काढून द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपल्याला जे आपण पीठ बाजूला ठेवलं होतं ते छान घेऊन त्याला परत एकदा व्यवस्थित घुसमलून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हाताने त्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचा एक मीडियम आकाराचा गोळा घेऊन त्याची अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे आणि आणि त्या पोळीचे असे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता इथे मी एक भाग घेऊन त्याला फोल्ड करायचं आहे असं हातावर आणि त्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे स्टफिंग भरून घेते. आपण जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने साधारण एक ते दीड चमचा आपण इथे स्टफिंग घालून घ्यायचं आहे किंवा तुम्ही अंदाजाने ज्या पद्धतीने तुम्ही ती चपाती पोळी लाटून घेतली असेल त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये स्टफिंग भरू शकता. त्यानंतर पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे ज्या कडा आहेत त्या अशा पद्धतीने चिकटवून घ्यायच्या आहेत आणि जो हा मधला भाग आपण फोल्ड केलेला तोही अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं स्टफिंग बाहेर येणार नाही आणि याला आपल्याला समोशाचा शेप द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम इझी पद्धतीने, अगदी नवशिक्यांसाठी सुद्धा एकदम इझी असेल एवढ्या सोप्या पद्धतीने मी इथे करून दाखवलेला आहे. सेम त्याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा जो मधला भाग आहे तो त्या आपण दाबून घ्यायचा आहे असं दोन बोटाने, अंगठा आणि आपल्याला बोटाच्या साहाय्याने ते चिकटवून घ्यायचं आहे बेसिकली. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं स्टफिंग भरून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात लावून आपल्याला याला चिकटवून घ्यायचं आहे. अगदी तुम्हाला पाण्याचा हात लावून घेऊन आपण साध्या पद्धतीने याला असं चिकटवून घेणार आहे आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या कडा आपण पाणी लावलेलं आहे त्या व्यवस्थित अशा एकमेकांवर दाबून चिकटवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपला समोसा इथे तळण्यासाठी तयार आहे. इथे जी मधला मधला फोल्ड होता तोही मी छान अशा पद्धतीने प्रेस करून घेते, चिकटवून घेते आणि त्यानंतर आपल्याला हा समोसा तळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे समोसे या तेलामध्ये सोडून घेऊया आणि छान आपल्याला याला गोल्डन रंगावर, डार्क ब्राऊन रंगावर आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे समोसे छान तळून घ्यायचे आहेत. छान समोसा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान आपले समोसे एकदम छान रंगावर तळून झाले, तळून होत आहेत. अगदी तीन ते चार मिनिटं लागतात छान आपला समोसा गोल्डन रंगावर कुरकुरीत खुसखुशीत असा तळून होण्यासाठी. चवीला एकदम अप्रतिम लागतो. आता आपण हे समोसे बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता रंग एकदम परफेक्ट आलेला आहे आणि आता अशा पद्धतीने पूर्ण तेल आपलं आपल्याला त्यातलं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे समोसे बाजूला काढून ठेवायचे आहेत. सेम त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी बॅचही तळून दाखवते. आपण इथे समोसे दोन समोसे सोडून घेऊया. तुमची तुमचं जर तळण्याचं भांडं मोठं असेल तर तुम्ही एकावेळी तीन समोसे चार समोसे तळू शकता. माझी कढई छोटी असल्यामुळे मी एकावेळी दोन समोसे तळून घेते. अशा पद्धतीने छान आपल्याला तळून घ्यायचे. तीन ते चार मिनिटांमध्ये आपला समोसा एकदम परफेक्ट दोन्ही बाजूनी खरपूस असा खुसखुशीत तळला जातो आणि चवीलाही अप्रतिम लागतात. अगदी सोपी रेसिपी आहे. इझी पद्धतीने आपण घरच्या घरी छान बाहेर जसा मिळतो त्याच चवीचा समोसा तयार करू शकतो. अशा पद्धतीने आपले हे छान खुसखुशीत असे समोसे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही सॉससोबत हे समोसे छान एन्जॉय करू शकता किंवा तुम्ही हिरव्या चटणीसोबतही हे समोसे छान खाऊ शकता.
चिंचेची चटणी असेल त्याच्याबरोबरही तुम्ही छान आरामात हे समोसे खाऊ शकता. तर तुम्हाला ही घरच्या घरी बनवलेली एकदम सोपी अशी खुसखुशीत समोस्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. Thank.